घाणेरड्या राजकारणामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त, पोलीसही हतबल.
कुत्त्याच्या बैलाला, सुधाकरच्या बैलाला, नराधमाच्या बैलाला, या सले कुत्त्याच्या बैलाला.
नवीन नाशिक. सावतानगर येथे उबाठा गटाचे सुधाकर बडगुजर यांच्या मतदानाच्या स्लिप वाटप करत असताना आमदार सीमा हिरे यांचे कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना माहिती मिळाली की सावतानगर येथे पैसे वाटप होत आहेत. माहितीची शहानिशा न करता मुकेश शहाणे हे आपल्या कार्यकर्त्यांसह सावतानगरमध्ये घुसून वाटप करणाऱ्या लोकांवर तुटून पडले. आपापसात झालेल्या भांडणांमुळे वाद विकोपाला गेला आणि सुरू झाले राजकारण. कोण म्हणतंय कोयत्याने वार केले, कोणी म्हणतंय बंदूक होती, फायरिंग झालं. आमदार, आमदारांचे पती मीडिया समोर बाईट देत आहेत, एक दुसऱ्यांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. परंतु पोलिसांनी व्हिडिओ फुटेज बघितले असता असा कोणताही प्रकार घडलेला नसल्याचे सांगितले आहे. ना चॉपर, ना तलवारी, ना बंदुका. सावतानगर परिसरात उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांकडून फक्त स्लिप वाटप करण्याचे काम सुरू होते, अशी ही काही स्थानिक नागरिकांनी माहिती दिली आहे. परंतु आपला राजकीय फायदा करून घेण्यासाठी आणि आर्थिक फायदा करून घेण्यासाठी काही लोकांनी त्या ठिकाणी राडा करून पोलीस प्रशासनाला चुकीचे सांगून पोलीस प्रशासनासह शहरातील संपूर्ण नागरिकांना वेठीस धरले आहे. कित्येक तास चाललेल्या या राड्यामुळे नवीन नाशिक शहरातील सुरक्षा व्यवस्था ही विस्कळीत झालेली आहे. स्टंटबाजी करणारे काही राजकारणी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी असणाऱ्या पोलिसांना चुकीचे मार्गदर्शन करून वेठीस धरत आहेत. आज निवडणुकीच्या अनुषंगाने स्वामी विवेकानंद नगर येथे आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ पंकजा मुंडे या देखील आलेल्या होत्या, परंतु या टपोरींनी त्यांच्या राजकीय षडयंत्रात त्यांनाही गोवून घेतले असल्याचे सर्वसामान्य नागरिकांमधून बोलले जात आहे. आज संपूर्ण नाशिक शहराचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सांभाळणारे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त Shrimati Monika Raut, crime branch unit एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस आयुक्त बारी, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, अंबड पोलीस स्टेशनची संपूर्ण स्टाफ फक्त या स्टंटबाजी करणाऱ्यांमुळे कित्येक तास वेठीस धरला गेला. सर्वसामान्य नागरिकांना जेव्हा त्रास होतो त्यांना तक्रार देण्यासाठी याच पोलीस स्टेशनमध्ये पाच पाच तास बसावे लागते. तरीही त्यांची तक्रार पूर्ण शहानिशा करून नंतर त्यांच्यावर काय कारवाई होईल ती केली जाते. परंतु हे असेच राजकारणी पोलीस प्रशासनाला वेठीस धरून खरं तर सर्वसामान्य नागरिकांवरच अत्याचार करत आहे आणि हे स्वतःला लोकसेवक म्हणतात. जनतेचे रक्षकच आता जनतेचे भक्षक बनलेले आहेत. जो राजकारणी पहिला सायकलवर चालत होता तो आज महागड्या गाडीत फिरतोय. वन रूम किचनमध्ये राहणारा या राजकारण्यांचे चार चार बंगले झाले. जो लुंगीवर शहरात आला तो आज महानगरपालिकेत सगळ्यात मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. कोण कोण लोकांवर गोळ्या चालवतोय, कोणी गोळ्या चालवून देखील आपला राजकीय वरदहस्ताचा वापर करून आपले प्रकरण दाबतोय. नवीन नाशिक शहराची बारादारी करण्यामागे याच सर्व राजकारण्यांचा हात आहे. अल्पवयीन मुलांचे आयुष्य याच लोकांनी बर्बाद केलेले आहे. पोलीस काम करत असताना आपलं राजकीय दबाव तंत्र वापरून त्यांना रोखणे, शहरात गुंडगिरी माजवणे या सर्व गोष्टीला आळा घालणार कोण, हा सर्वात मोठा प्रश्न सर्वसामान्य नागरिकाला पडलेला आहे. कारण सर्वसामान्य नागरिक हा प्रशासनाला प्रश्न विचारू शकत नाही, कारण प्रशासनातील अधिकारी त्याला उत्तर देत नाहीत, हे अढळ सत्य आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गटामध्ये वाद झालेले आहेत. त्या वादाच्या तक्रारी पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने व्हेरीफाय करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
पैसे वाटप केले जात होते.
अजून तसं काही पुढे आलेलं नाही.
मॅडम, फायरिंग झाल्याचा जो दावा केला जातोय तर
त्यात तथ्य नाहीये. सीसीटीव्ही या ठिकाणी बघितले गेलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपले गोपनीयते कर्मचारी देखील त्या ठिकाणी पोहोचले होते. त्या प्रकारे सीसीटीव्हीचं व्हेरीफाय करूनच आम्ही सर्व गोष्टी या ठिकाणी करतो.
किती जणांना ताब्यात?
आतापर्यंत एक जण ताब्यात आहे आणि बाकीच्या आरोपींचा शोध सुरू आहे.
काय सहभागी आहे?
नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीने घडलं होतं आणि काय नेमकं ह्याच्यामध्ये वाद होते हे सर्व आम्ही तपासामध्ये या ठिकाणी निष्पन्न करत आहोत. आता प्राथमिक स्वरूपामध्ये गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे.
भाजपाचे लोक म्हणतायत फायरिंग झालं आणि शिवसेना ठाकरे गटाचे लोक म्हणतात की बंदुकीने आम्हाला मारहाण करण्यात आली. नेमकं काय घडलं?
त्याबाबत देखील तपास सुरू आहे. अजून निश्चित अशा कुठल्याच गोष्टीपर्यंत येता येणार नाही.
यामध्ये बाहेरचे गुंड आणून पक्षाला.
असा देखील आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे.
अजून तपासात त्याचं काही निष्पन्न झालेलं नाही. प्राथमिक स्वरूपामध्ये आहे आणि आम्ही गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या माध्यमातून फक्त मी एवढंच सांगू इच्छिते की नाशिकमध्ये कुणीही कायदा व्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करू नये आणि तसं कुणी प्रयत्न करत असेल तर पोलीस कडक भूमिकेने रोखण्यासाठी या ठिकाणी अं, राहणार आहेत. नाशिक पोलिसांची भूमिका नेहमी कडक राहणार आहे. कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही याच्यामध्ये थारा दिला जाणार नाही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.